आज महाराष्ट्रामध्ये नगरपालिका, नगरपंचायत या संवर्गातील सगळ्या कर्मचाऱ्यांचं एक दिवसाचं काम बंद आंदोलन आहे. या नगरपालिका, नगरपंचायतीच्या अनेक वर्षांच्या प्रलंबित मागण्यांसाठी त्यांचं हे आज काम बंद आंदोलन आहे. विशेषतः दापोलीमध्ये या सर्व कर्मचाऱ्यांना भेट देण्यासाठी आणि पाठिंबा देण्यासाठी आम्ही सगळी मंडळी आलेलो आहोत. गेल्या अनेक वर्षापासून या नगरपंचायतीमध्ये कंत्राटी कामगारांचा प्रश्न मोठ्या स्तरावरती या ठिकाणी आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये चौदाशे कंत्राटी कामगार कायमस्वरूपी केले गेले, आता फक्त महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर कर्मचारी का कायम करायचे आहेत कंत्राटी कर्मचारी, त्यातले पन्नास आमच्या दापोली नगरपंचायतमध्ये आहेत. आणि हे दापोली नगरपंचायतीचे पन्नास कर्मचारी कायमस्वरूपी व्हावे, त्यांची ग्रामपंचायती पासूनची सर्व्हिस ग्राह्य धरावी आणि भविष्यात त्यांना लाडपागे समितीचे सर्व फायदे मिळावे यासाठीचं हे आंदोलन या ठिकाणी आहे. हे सगळे कर्मचारी इथले स्थानिक असून ते अनेक वर्ष कंत्राटी पद्धतीने या ठिकाणी काम करत आहेत आणि म्हणून आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी नगराध्यक्ष आहेत, उपनगराध्यक्ष आहेत, या दापोली नगरपंचायतीचे माझे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आहेत. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या पाठीशी आहे आणि निश्चित या राज्यस्तरावरती हा प्रश्न जावा यासाठी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची भेट घेऊन त्यांना हे निवेदन सादर करून या सर्व लो राज्य राज्यातल्या कर्मचाऱ्यांची भेट मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची घडवून आणीन आणि राजसाहेब ठाकरे या सर्वांना घेऊन सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे ही सगळी व्यथा मांडतील आणि यातनं नक्की मार्ग काढतील असा मला ठाम विश्वास आहे. धन्यवाद.